लोकसभा अध्यक्षपदाची निवडणूक होईपर्यंत protem speaker म्हणजेच हंगामी अध्यक्ष म्हणून राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी bhartruhari mahtab यांची नियुक्ती केलेली आहे. केंद्रीय संसदीय कामकाज मंत्री किरेन रिजिजू यांनी याबाबतची माहिती दिली. त्यांच्यासह अधिवेशन काळात हंगामी अध्यक्षांना मदत करण्यासाठी राज्यघटनेच्या कलम 99 अन्वये राष्ट्रपतींनी कोडीकुन्नील सुरेश, टी. आर. बालू, राधामोहन सिंग, फग्गन सिंह कुलस्ते आणि सुदीप बंदोपाध्याय यांचीही नियुक्ती केलेली आहे. लोकसभा अध्यक्षांची निवडणूक होईपर्यंत नवनिर्वाचित खासदारांना शपथ देण्यात या सर्वांची मदत होणार आहे. लोकसभा अध्यक्षपदाची निवडणूक होईपर्यंत protem speaker ही सर्व जबाबदारी पार पाडणार आहेत. त्यामुळे प्रोटेम स्पीकरचं एक वेगळंच असं महत्व आहे. त्यांना नेमके कोणते अधिकार आहेत, त्यांची निवड कशी होते, नवनिर्वाचित लोकप्रतिनिधींना शपथ कशी दिली जाते, या सगळ्याविषयी माहिती घ्यायची आहे. त्यामुळे स्किप न करता हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि BAKHARLive subscribe करा. केंद्रात एनडीएचं सरकार स्थापन झालेलं आहे. या सरकारचं पहिलं अधिवेशन 24 जून पासून सुरू होणार आहे. अर्थात ते पुढे 3 जुलैपर्यंत चालेल. लोकसभा अध्यक्षपदाचा अंतिम निर्णय अजून झालेला नाहीये. याच पहिल्या अधिवेशनात लोकसभा अध्यक्ष आणि उपाध्यक्ष यांची निवडणूक होईल. त्यामुळे तोवर protem speaker म्हणजेच हंगामी अध्यक्ष bhartruhari mahtab लोकसभेचं कामकाज सांभाळणार आहेत. नवे हंगामी अध्यक्ष संसदेतल्या नव्या सदस्यांचा शपथविधी पार पाडतील. PTI या वृत्तसंस्थेनं या संदर्भातली माहिती जी आहे ती दिलेली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी 26 जूनला लोकसभेच्या अध्यक्षपदाच्या निवडीचा ठराव मांडणार आहेत. Bhartruhari mahtab हे 7 वेळा कटकचे खासदार राहिलेले आहेत. लोकसभा निवडणुकीच्या आधी त्यांनी बीजेडी म्हणजेच बीजू जनता दल हा पक्ष सोडून भाजपामध्ये प्रवेश केलेला. 2017 मध्ये लोकसभेतल्या चर्चेत उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल त्यांना उत्कृष्ट संसदपटू पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलेला आहे. निवडणुकीत विजयी पक्षाची प्राथमिकता प्रोटेम स्पीकरच्या नियुक्तीची असते. संसदेच्या कनिष्ठ सभागृहात म्हणजेच लोकसभेत सर्वाधिक अनुभव असणाऱ्या सदस्याची किंवा निवडून आलेल्या सर्वात ज्येष्ठ सदस्याची protem speaker म्हणून नियुक्ती केली जाते.
सत्ताधारी पक्षातर्फे संसदीय कामकाज मंत्रालयामार्फत प्रोटेम स्पीकरचं नाव राष्ट्रपतींना पाठवलं जातं. त्यानंतर राष्ट्रपती प्रोटेम स्पीकरची नियुक्ती करत असतात. प्रोटेम स्पीकरना मदत करण्यासाठी सरकारतर्फे आणखी काही नावांची शिफारस ही केली जाते. नवीन सदस्यांना शपथ देण्याची प्रक्रिया सुमारे 2 दिवस सुरू असते. त्यानंतर सदस्य लोकसभा अध्यक्षांची निवड करत असतात. अध्यक्षांची निवड झाल्याच्या नंतर राष्ट्रपती संयुक्तपणे संसदेच्या दोन्ही सभागृहांना संबोधित करतात. खरं तर प्रोटेम स्पीकरची राज्यघटनेत तरतूद नाहीये, पण संसदीय कामकाज मंत्रालयाच्या अधिकृत पुस्तिकेत प्रोटेम स्पीकरची नियुक्ती आणि शपथविधीचा उल्लेख आहे. राज्यघटनेच्या कलम 94 नुसार लोकसभा विसर्जित झाल्याच्या नंतर त्याची पहिली बैठक होईपर्यंत अध्यक्ष आपल्या पदावरच राहतात. नव्या लोकसभेमध्ये सभागृहाच्या अध्यक्षाची निवड साध्या बहुमताने केली जाते. ही निवड होईपर्यंत हंगामी अध्यक्षांकडून काही महत्वाची कामं होतात. हंगामी अथवा प्रो टेम या शब्दाचा अर्थ थोड्या कालावधीसाठी किंवा तात्पुरता असा आहे. हंगामी अध्यक्षांची निवड कशी होते याविषयी संसदीय कामकाज मंत्रालयाच्या कार्यांची माहिती देणाऱ्या पुस्तिकेत ही सर्व माहिती देण्यात आलेली आहे. नवी लोकसभा स्थापन होण्याआधी जर अध्यक्षांची जागा रिकामी झाली असेल तर त्यांची कर्तव्य पार पाडण्यासाठी सभागृहातल्याच एका सदस्याची राष्ट्रपतींच्या आदेशानं हंगामी अध्यक्षपदी निवड केली जाते. नव्या लोकसभेमधल्या सदस्यांचा शपथविधी करून घेणं हे प्रामुख्यानं हंगामी अध्यक्षांचं काम असतं. राज्यघटनेच्या कलम 99 नुसार लोकसभेतल्या सदस्यत्वाचा कार्यभार स्वीकारण्यापूर्वी प्रत्येक सदस्यानं शपथ घेणं हे गरजेचं असतं. ही प्रक्रिया राष्ट्रपतींसमोर अथवा राष्ट्रपतींनी नियुक्त केलेल्या प्रतिनिधींसमोर होत असते. राज्यघटनेच्या तिसऱ्या अनुसूचीनुसार निवडून आलेल्या लोकप्रतिनिधींना लोकसभा सदस्यत्वाची शपथ दिली जाते. सामान्यतः लोकसभेच्या निवडून आलेल्या इतर 3 सदस्यांनाही राष्ट्रपती शपथविधीची प्रक्रिया पार पाडण्यासाठी नियुक्त करत असतात. पंतप्रधानांनी मंजुरी दिल्याच्या नंतर संसदीय कामकाज मंत्र्यांकडून हंगामी अध्यक्ष आणि शपथविधी पार पाडणाऱ्या इतर 3 जणांची सामान्यतः फोनवरूनच संमती घेतली जाते. त्यानंतर संसदीय कामकाज मंत्री ही सर्व माहिती राष्ट्रपतींना देऊन त्यांची मंजुरी घेत असतात. तसंच लोकसभेतल्या सदस्यांच्या शपथविधीची तारीख आणि वेळ ही निश्चित करतात. राष्ट्रपतींकडून मंजुरी मिळाल्याच्या नंतर संसदीय कामकाज मंत्री निवड झालेल्या हंगामी अध्यक्षाला आणि इतर 3 जणांना त्याबाबतची माहिती देतात. त्यानंतर राष्ट्रपती हंगामी अध्यक्षाला राष्ट्रपती भवनात शपथ देतात.
राष्ट्रपतींकडून अधिकृतरित्या नियुक्त झालेल्या या हंगामी अध्यक्षांकडून इतर 3 सहाय्यक सदस्यांचा शपथविधी हा करून घेतला जातो. यानंतर हंगामी अध्यक्ष इतर 3 सदस्यांच्या मदतीनं सभागृहातल्या इतर सदस्यांचा शपथविधी पार पाडतात. सामान्यतः लोकसभेचं अधिवेशन सकाळी 11 वाजता सुरू होतं. हंगामी अध्यक्षांचा शपथविधी राष्ट्रपतींच्या सोयीनुसार सामान्यतः सकाळी 9:30च्या दरम्यान पार पाडला जातो. हा व्हिडिओ आणि या व्हिडिओतली ही माहिती कशी वाटली ते कमेंट करून सांगा. या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. आमच्या फेसबुक, एक्स आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. धन्यवाद.